थोर समाज सुधारक, समतावादी, आरक्षणाचे जनक छत्रपती राजर्षी शाहू महाराज यांच्या प्रतिमेस माझे विनम्र अभिवादन. बालमित्रांनो, या ठिकाणी मला मोठ्या स्वाभिमानाने सांगावे वाटते की मी त्या महाराष्ट्रातून येते की ज्या महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी अठरा पगड जातीच्या मावळ्यांना एकत्र करून रयतेचं राज्य, स्वराज्य निर्माण केलं. मी त्या महाराष्ट्रातून येते की ज्या महाराष्ट्रामध्ये छत्रपती राजर्षी शाहू महाराज, महात्मा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी रूढींच्या, परंपरांच्या आणि कर्मकांडांच्या चौकटीत झुगारून मानवतेला अधिष्ठान मिळवून दिलं. छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती राजर्षी शाहू महाराज, महात्मा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावाने ओळखल्या जाणाऱ्या या पुरोगामी महाराष्ट्रामध्ये आपण जन्माला आलो हे आपले खूप मोठे भाग्य आहे. बालमित्रांनो, छत्रपती राजर्षी शाहू महाराज यांचा जन्म सव्वीस जून अठराशे चौऱ्याहत्तर रोजी कागल येथील घाटगे घराण्यात झाला. त्यांचे मूळ नाव यशवंत, आईचे नाव राधाबाई व वडिलांचे नाव जयसिंगराव घाटगे असे होते. सतरा मार्च अठराशे चौऱ्याऐंशी रोजी चौथ्या शिवाजी महाराजांच्या पत्नी आनंदीबाई यांनी यशवंतला दत्तक घेऊन त्यांचे नवीन शाहू असे नामकरण केले. अठ्ठेचाळीस वर्षांचे आयुष्य लाभलेल्या शाहू महाराजांचे कार्यकर्तृत्व खरेच खूप मोठे आहे. वयाच्या विसाव्या वर्षी ते संसार सांभाळण्यासाठी आले व अठ्ठावीस वर्षे त्यांनी स्वतःला रयतेसाठी झोकून देऊन कामे केली. कवी वसंत बापट म्हणतात, दुर्बलांचे दुःख जावो हीच मनाची कामना, वेदना जाणावयाला जागो संवेदना. दुर्बलांच्या रक्षणाला पौरुषांची साधना, सत्यसुंदर मांगल्याची नित्य आराधना. छत्रपती शाहू महाराजांच्या कार्यकर्तृत्वाचा गुण गौरव करण्यासाठी या ओळी अगदी परिपूर्ण आहेत. छत्रपती राजर्षी शाहू महाराज हे खूप मोठे समाज सुधारक, नव्या युगाचे दार्शनिक व क्रांती सूर्य होते. एवढंच नाही तर छत्रपती राजर्षी शाहू एवढंच नाही तर या महाराष्ट्राच्या मातीतलं समतेचं, न्यायाचं, मानवतेचं राज्य म्हणजे छत्रपती राजर्षी शाहू महाराजांचे राज्य होय. दोनशे दोनशे वर्षापूर्वी आलेली प्लेगची साथ व भयानक दुष्काळ यामुळे जनता त्रस्त झाली होती. तर यातून शाहू महाराजांनी स्वतः धान्य विकत घेऊन रयतेला जगवले. शाहू महाराजांनी रयतेला नुसते जगवलेच नाही तर त्यांना सन्मानाने जगवण्यासाठी शिक्षणाचा राजमार्ग सुरू केला. छत्रपती राजर्षी शाहू महाराजांनी स्त्रियांमध्ये शिक्षणाचा प्रसार व्हावा म्हणून प्राथमिक शिक्षण मोफत व सक्तीचे केले. छत्रपती शाहू महाराजांनी एकोणीसशे सतरा साली पुनर्विवाहाचा कायदा केला. विधवा पुनर्विवाह व आंतरजातीय विवाह त्यांनी मान्यता मिळवून दिली. जे पालक आपल्या मुलांना शाळेत पाठवत नाहीत अशा पालकांना एक रुपये दंड केला जाईल असा सांगणारा एकमेव राजा म्हणजे छत्रपती राजर्षी शाहू महाराज. छत्रपती राजर्षी शाहू महाराजांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना शिक्षणासाठी मदत केली. रोमांचक परिषदेमध्ये त्यांना दलितांचा नेता म्हणून त्यांची ओळख करून दिली. छत्रपती राजर्षी शाहू महाराजांनी आपल्या अधिकारांचा वापर करून बहुजन समाजाला त्यांची.